साध निरे निधप मा पग ग द पगरे मग प अर्थ शून्य भासे मजहा कल जीवना. माझी गुरुमाऊली चिंतामणी बुवा पांचाळ भजन महर्षी यांचा दहावा पुण्यस्मरण सोहळा तो दिवस आजचा आहे. त्याच्यामुळे गुरुजीने दिलेली प्रार्थना आज मी त्यांच्यासाठी सादर करतो. ज्याच्या कृपेचा मज लाभ झाला,
ज्याच्या कृपेचा
जन्मांतरीचा गुरुराज आला,
जन्मांतरीचा गुरुराज आला,
माय बापाईसा मज बोध केला,
माय बापाईसा मजबोध केला,
माय बापाईसा मज बोध केला,
माय बापाईसा मजबोध केला,
विसरू कसा मी गुरुपादुकाला,
विसरू कसा मी गुरुपादुकाला,
विसरू कसा मी गुरुपादुकाला,
विसरू कसा मी गुरुपादुकाला,
विसरू कसा मी गुरुपादुकाला.
विसरू कसा मी गुरुपादुकाला.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्रे. नांदतो तया आठवीता महापुण्यराशी. नमस्कार माझा माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम श्री लिंगेश्वर श्री देव केदार पद्मावती श्री सत्यनारायण श्री गणपती गजानन श्री उत्तेश्वर बजरंग हरी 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 हरी. देवी सातेरी छत्रपती शिवाजी प्रसिद्ध भजनकार गुरुवर्य चिंतामणी पांचाळ गुरुवर्य जीवन मडवी. कदम स्वरात, हा स्वरात, हो स्वरात. चाटी बघ. ठीक आहे. सुंदर माऊली, सॉरी तुम्हाला त्रास आम्ही देतो त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. लगातार कार्यक्रम आहे समीर कदम बुवा आम्हाला सुद्धा, त्याच्यामुळे थोडासा आवाज, त्याच्यामुळे तुम्हाला त्रास द्यावा लागतो. यांचं जरा चाटी वाढवा ना, जरा लेवल द्या, जरा मॉनिटरला द्या.
बस, thank you. जरा गेंद द्या, गेंद द्या चाटीला. बस बस, थोडं पेटी पेटी जरा. बस बस बस. भजन अक्षर तीन आहेत. भजन, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भक्ती रसातून जनमानसासमोर केलेलं नमन त्याला म्हणतात भजन. ईश्वर प्राप्तीसाठी ताल सूर लय एक याचा एकत्र संगम करून एक ब्रह्मनाद करणं त्याचं नाव भजन. आणि भजन ईश्वराकडे जवळ जाण्याचा मार्ग साधन सध्याच्या कलियुगामध्ये जर कुठलं असेल तर ते भजन आहे. आणि भजन हे मोक्षाचं साधन आहे. भजनामुळे मोक्ष मिळतो, आपल्या जीवनाला एक साक्षात्कार होतो आणि ब्रह्मानंद टाळी लागल्यानंतर केलेल्या कामाचं श्रेय, केलेले कष्ट दूर होतात. आज सलाम करतो या मंडळाला तुम्हाला. कोयना पुनर्वसन वसाहत पाचगाव 14 वर मला वाटतं 2010 मध्ये ही लोक आले तिथे, 2014 की 10 मध्ये, 14ला. या कमी वर्षामध्ये आपलं स्वतःचं गाव सोडून परगावामध्ये या भिवंडी तालुक्यामध्ये येऊन इथे वस्ती झाली आणि हे मंदिर वसवलं. आज हे मंदिर छोटं आहे, पण भविष्यात या ठिकाणी संपूर्ण देशाचं लक्ष या मंदिराकडे जाईल असं मंदिर या ठिकाणी उभं राहणार आहे 100%. याचं कारण तुमची एकजूट, एक विचार. हाताची मुठ्ठी जर मुठ्ठी एकत्र केला तर ती मुठ्ठी तयार होते आणि तो पंजा केला तर तो फाटका वाटतो, पण तुम्ही एकत्र राहिलात. झाडू मारतो आपण, त्या झाडूचा मुगडा जोपर्यंत घट्ट आहे तोपर्यंत ती झाडू कचरा साफ करते आणि ज्या दिवशी झाडूचा मुगडा लूज झाला, सैल झाला की आपोआप ती झाडू कचराच जमा होते. म्हणून भगवंताकडे मी प्रार्थना करतो या मंडळाची एकजूट आणि एक विचार तुमचा असाच कायमचा राहून दे. एकदा त्या देवासाठी आपण टाळ्या वाजवूया जोरदार देवासाठी. म्हणून पहिली सुरुवात माझ्याकडे आहे भजन. माझ्या जोडीला समीर कदम आहेत. मी प्रामाणिकपणे सांगतो, माझ्यापेक्षा लहान आहेत ते. मला जवळजवळ या भजनी क्षेत्रामध्ये 30-31 वर्ष मी डबल बारा करतो. 31 वर्ष झाले. हे आपले काळे केलंय, करावे लागतात. काला येत तस्मै नमा, नाही तर वय 54 आहे, करावे लागतात. सध्या परिस्थिती तशी आहे.
मूर्ती लहान पण कीर्ती महान, जबरदस्त व्यक्तिमत्व. मी प्रामाणिकपणे सांगतो, नवीन सध्याच्या पिढीमध्ये नवीन मुलं जे गातात, माझ्यापेक्षा लहान असल्यामुळे सांगतो आहे मी, जे गातात त्याच्यामध्ये उत्तम गोड आवाज आणि स्वरात गाणारा मुलगा मला आवडतो बुवा सध्याच्या घडीला. प्रामाणिकपणे सगळेच आवडतात, पण मी सांगतो जिथे बारी करतो तिथे की त्यांचं नाव आहे समीर कदम. एकदा जोरदार टाळ्या वाजवतो. आणि खरोखरच डबल बारी म्हटल्यानंतर मनोरंजन एकमेकाला बोलणार, त्याच्यामध्ये काय वादच नाही, बोलणार. पण बुवा लक्षात ठेवा, समोर महिला वर्गांची उपस्थिती आहे, याचा जरा भान ठेवून बोलायचा. अंडरस्टँड? मदनी मदमनी ओ धनी धप पमगरेसा निरेगमप निरेगरे निरेसा निरेसा नि ध पम ध मनी ध पम मगरेसा निरेगमप मदनी मदमनी धनी धप माबाया मगरी. सगळं ह्याच, दुसरं काय नाही. जुन्याची डबी निरेगा. चला पकवाज साथ करतायत. अतिशय कमी वयामध्ये उच्च शिखर गाठणारे, सुंदर पकवाज, सुंदर ढोलकी, सुंदर ढोलक आणि अनेक ठिकाणी अनेक भजनी बुवांना ज्यांनी साथ संगत केली, अगदी कमी वयामध्ये ज्यांचं नाव आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, ते अंकित शिंदे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि तबल्याला साथ करतायत ते माझेच गाववाले, सुंदर एक मुलगा, नम्र स्वभाव, ओंकार मडव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मागे उभा मंगेश, पुढे उभा, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश, क्या बात है, पुढे उभा ओ
मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश,
पुढे उभा मंगेश. गाय झोपली गोट्यात, घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोट्यात, गाय झोपली, गाय झोपली गोट्यात, घरट्यात चिऊताई. लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या पाडशाला बाबा, माझ्या पाडशाला, हे बाबा माझ्या पाडशाला झोप का ग येत नाही. लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी,
सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा
एकदा तरी. विलंबित धुमाळी, महाबळेश्वर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पंढरपूर, पुणा अनेक कार्यक्रम आम्ही सुद्धा केलेले आहेत. समीर बुवांची पण बारी झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा आमची बारी, उत्तेकर साहेबांना माहिती आहे, हा उत्तेश्वरला वरती उत्तेश्वर डोंगरावर आमचा उत्तेश्वर आहे, त्या ठिकाणी आम्ही गेलेलो. सुशील गोटणकर आणि आम्ही, विशाल मसूरकर. काय थंडी होती माऊली, भयानक थंडी, म्हणजे गाताना सुद्धा नाही, म्हणजे गायन म्हणजे शास्त्रीय गायन आपोआप व्हायचं. होय.
काय झाला का बोल मी जाणार तर म्हणून मायबाप रसिक मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. ज्येष्ठ मंडळी बसलेत खाली, तुम्हाला आवडलं दोन्ही बुवांचं भजन तर तुम्ही टाळ्या वाजवायचं एवढं मत, कारण टाळ्या वाजवायला GST नाही. जोरदार एकदा टाळ्या वाजवा. हा, टाळ्या वाजवल्यामुळे आयुष्य वाढते आणि भजनातली टाळी ही तर फार मोठी टाळी आहे भजनामधली, नाही का? विलंबित धुमाळी. जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम. क्या बात है. जय जय राम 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 जय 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 राम जय जय पमगरे आणि धानी रे ग म प ग म प रे ग म प प ग म ध नि सा सा जय जय राम जय जय प म प ग म रे ग म ग म रे ग रे ग म रे ग म ध नि म ध नि रे सा सा जय जय राम जय जय रे ग रे सा सा नि ध प म ग रे सा सा नि ध प म ग रे सा नि रे जय जय राम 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 जय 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 राम जय जय राजा राम राजा राम कृष्ण हरी राजा राम राजा राम कृष्ण हरी जय जय राम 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 राम जय जय राम जय जय राम जय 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 राम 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 राम। ग म प ध नि प सा प रे नि प ध नि प ध म प ग म ध ध ध ध ध नि ध नि ध नि ध म प ग म ध म प ग म ध म प ग म ध ग म प ध नि प सा प रे नि प ध नि प ध म प ग म ध प रे नि प सा। तू जहाँ जहाँ चलेगा मेरा साया वहाँ होगा, जहाँ चले सावळ राम कृष्ण हरी राजा राम राजा राम कृष्ण हरी। बोला राजा राम राजा राम कृष्ण हरी जय जय राम जय जय। क्या बात है। सावळे राम सावळे राम राम कृष्ण हरी सावळे राम सावळे राम राम सावळे राम. पेटीचा आवाज द्या माऊली, पेटी द्या अजून. सावळे राम सावळे राम सावळे राम राम कृष्ण हरी सावळे
राम कृष्ण हरी.
क्या बात है. राम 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 सावळे राम हरिभजना विन काळ घालवू नको रे. निजा निजा रे निजा रे निजा धनी मद मद निजा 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 मग मद मग मग रे गरी सा ग मद निजा सा गगरी सा रे निजा धनी मद ग मद धा निजा धा निजा सा रे गरी सा रे सा सा रे सा निजा निजा रे रे सा रे निजा निजा रे सा रे निजा धनी मद ग मद निजा धनी सा धनी सा सावळे राम सावळे राम सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम राम कृष्ण जय जय राम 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 जय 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 राम जय जय राम कृष्ण हरी.